भारताने पाकिस्तानच्या 16 शहरांवर हल्ला केलाय. 16 शहरांवर प्रतिहल्ला केलेला आहे. अनेक शहरांमध्ये blackout आहे. या घडीची मोठी अपडेट आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच राजधानी इस्लामाबाद सारखं शहर आहे, तिकडे जम्मूच्या सांबा सेक्टरमध्ये LOCवर पाककडून गोळीबार आणि गोळीबाराला BSFने मग जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे अर्थातच जमीन असेल, आकाश असेल, समुद्र असेल, सगळ्या ठिकाणून पाकिस्तानची कोंडी. सतीश ढगे सर आपल्यासोबत आहेत. ढगे सर, जसजशी रात्र पुढे जाते तसतसं पाकिस्तानचं आणखी आणखी धाबं दणाणतानाच पाहायला मिळते, कारण जमीन असेल, आकाश असेल आणि त्यानंतर समुद्र असेल, तिन्ही ठिकाणून आपण त्यांची कोंडी केली आहे. ढगे सर.
नक्कीच ज्या प्रकारच्या बातम्या आपल्या समोर येत आहेत आणि अपेक्षितच होतं, कारण पाकिस्ताननं ज्या प्रकारची रेड लाईन क्रॉस केलेली आहे आणि त्यामध्ये आमच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये नागरी वस्त्यांवर हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, निष्पाप लोकांचा बळी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही रेड लाईन क्रॉस केल्यानंतर करारा जवाब मिळेल असं अपेक्षितच होतं.
हो
आणि तुमच्याकडून जे आता इनपुट या ठिकाणी मिळत आहे की पाकिस्तानमध्ये मध्ये घुसून 16 वेगवेगळ्या शहरांवर आपण हल्ला केलेला आहे. त्याचबरोबर नौदलाच्या माध्यमातून सुद्धा कारवाई आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि कराची बंदरावर तिथे जे आहेत म्हणजे आगीचे लोट त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, म्हणजे तिथे सुद्धा त्या ठिकाणी हल्ले झालेले आहेत, ज्याला आपण म्हणू करारा जवाब. आणि सगळ्या बाजूने जे आहे पाकिस्तानवर जबरदस्त दबाव, आणि जे म्हटलं जातं ना मराठीमध्ये की रात्र वैऱ्याची आहे, खऱ्या अर्थानं पाकिस्तानला वैऱ्याची रात्र काय असते हे या ठिकाणी कळत असेल, कारण त्यांनी रेड लाईन क्रॉस केलेली आहे आणि आता पाकिस्तानला करारा जवाब भारताकडून सगळ्याच अँगलने मिळतोय. 16 त्यांच्या शहरांमध्ये जे हल्ले झाले, कारण आमच्या सुद्धा जे आहेत राजस्थान असेल, पंजाब असेल, jammu kashmir मध्ये त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे तर S-400 सारखी मिसाईल डिफेन्स सिस्टम त्या ठिकाणी होती, त्यांच्याकडे तर असा कुठलाही प्रकार नाही. आणि म्हणून म्हणजे त्यांची HQ-9 ही जी सिस्टम होती ती पूर्णतः फेल गेली लाहोरच्या सेक्टरमध्ये, हे आपण काही तासांपूर्वीच पाहिलं होतं.
हो
या सगळ्या अनुषंगाने जे आहे पाकिस्तानला एक प्रकारे जबरदस्त झटका आजच्या रात्री त्या ठिकाणी मिळतोय आणि या वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स आपल्या समोर येत आहेत.
खरं ढगे सर, प्रत्येक ठिकाणी पाकिस्तानला आता चोख प्रत्युत्तर, सडेतोड उत्तर असं भारताने दिलेलं आहे. आणि जसं आपण बघतोय तिन्ही ठिकाणून भारताने ज्या पद्धतीने प्रतिआक्रमण केलेलं आहे, ड्रोन्स नष्ट केले आहेत एकीकडे, त्यासोबतच अनेक ठिकाणी भारताने प्रतिहल्ला केलेला आहे. एकूण 16 शहरं अशी आहेत की जिकडे भारताने आता प्रतिहल्ला केला. अनेक शहरांमध्ये blackout आहे. इस्लामाबाद सारखं राजधानीचं शहर जिकडे देखील आपण बघतोय की blackout पाहायला मिळतोय. मोठा स्फोट इस्लामाबादमध्ये झाल्याची माहिती आहे. तिकडे नौदलाने देखील कारवाईला सुरुवात केली, नौदल देखील ॲक्शन मोडवर आलं आणि पाकिस्तानचं जे बंदर आहे कराचीमध्ये आणि अन्य ठिकाणी देखील भारताने सडेतोड असं उत्तर, चौफेर हल्ला, प्रतिहल्ला हा केलेला आहे. पुन्हा एकदा बाम सरांकडे जाऊया. बाम सर, मगाचपर्यंत आपण बघत होतो एअर स्ट्राईक जो आधी देखील आपण केलेला होता आणि 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. मात्र आज आणखी आपण काही पावलं पुढे जातोय आणि नौदल ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह झालेलं आहे, आता पाकिस्तानची धडगत नाहीये. नौदल किती इफेक्टिव्ह आणि किती इम्पॅक्टफुल असेल इथून पुढच्या लढाईत? बाम सर.
बिलकुल. आतापर्यंत जितकी लढाई झाली होती या 3 दिवसामध्ये आपण पाहिलं होतं की ऍक्टिव्हिटी मॅक्सिमम एअरफोर्स आणि आर्मीची होत होती आणि
हो हो
नेव्ही वेट अँड वॉच करत होती. आता आपण पाहतोय की कराचीवरती पण हमला झाला आहे. कराची ॲक्सेस करायला सर्वात सोपं आहे बाय सी रूट आणि ऑलरेडी INS Vikrant त्या साईडला सेल केली होती आणि एक इंडियन एअरक्राफ्ट कॅरियर जेव्हा लॉन्च होतं तेव्हा लॉन्च केल्यानंतर त्यांची मारक क्षमता इतकी जबरदस्त असते की कराचीपासून शेवटपर्यंत वरपर्यंत नॉर्थपर्यंत आपण त्यांना पूर्णपणे सगळ्या ठिकाणी हल्ले केले आहेत आणि जवळजवळ 16 ते 18 शहरांवरती आपण अचूक आणि नेमदार अटॅक केले आहेत आणि हे सगळे स्टँड ऑफ अटॅक्स आहेत. अजून तर ग्राउंड कारवाई सुरूच झाली नाही आहे. आता सगळं जितकं पण आहे एरियल रूटनीच कारवाई होते आहे आणि ही माझ्या मतेप्रमाणे अडिक्वेट आहे आणि पाकिस्तानला आज कळेल की नाईट फायटिंग काय असतं. सुरू त्यांनी केलं होतं, आपण आपल्या टर्म्सवरती याला संपवू.
खरं बामसर, जसं तुम्ही म्हणालात की सुरू त्यांनी केलं होतं पण आपण आपल्या टर्म्सवर संपू. आणि संध्याकाळचं एक वाक्य आहे, परराष्ट्र सचिव ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा तणाव नको आहे, पण भारताच्या भावनेचा पाकिस्तानने आदर करायला हवा, नाहीतर चोख प्रत्युत्तर दिलं जाईल. आणि तशाच पद्धतीने ही कारवाई होताना दिसते, कारण ज्या पद्धतीने पाकिस्तानने हल्ल्याचे प्रयत्न केलेले होते, ठिकठिकाणी ड्रोन टाकून हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र भारताने आता चोख हल्ले परतवून लावले आणि त्याच्यानंतर प्रतिहल्ला करत पाकिस्तानला जेरीस आणलेल्या. पाकच्या कुरापतीनंतर भारताने जमीन असेल, आकाश असेल, समुद्र असेल, तिन्ही ठिकाणून पाकिस्तानवर ही कारवाई केलेली बघायला मिळते. या घडीची मोठी अपडेट आहे. पाकिस्तानच्या गोळीबाराला बीएसएफने देखील जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण ढगे सरांकडे जाऊया. बीएसएफचा रोल, एकूणातच बीएसएफची भूमिका किती महत्वाची असेल या ऑपरेशनमध्ये, त्याबद्दल विचारूया. ढगे सर, बीएसएफ देखील ॲक्शन मोडमध्ये, बीएसएफचा रोल किती क्रुशल आहे? ढगे सर.
नक्कीच माझ्या मते ज्या प्रकारे एअरफोर्सने जबरदस्त कारवाई केलेली आहे, आता पुढचा रोल जो आहे तो आर्मीचा असणार आहे आणि इन्फिल्ट्रेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाकिस्तान जो आहे या जमिनीच्या मार्गाने सुद्धा जो आहे प्रयत्न त्या ठिकाणी करू शकतो.
हो
पाकिस्तानचं लष्कर त्या अँगलनं काम करू शकतं. तिथे माझ्या मते बीएसएफ, कारण इंडो पाकिस्तान बॉर्डर जी आहे सेक्युअर करणं हे बीएसएफचं महत्वाचं काम त्या ठिकाणी, म्हणून बीएसएफला त्या प्रकारचे निर्देश दिले आणि मुख्यतः जमिनीच्या मार्गातून ज्या प्रकारचं इन्फिल्ट्रेशन म्हणा किंवा ज्या प्रकारची आर्म फोर्सेसची कारवाई, त्यांच्या आर्मीची कारवाई त्या ठिकाणी होईल, त्याला मोठ्या प्रमाणावर प्रतिबंध घालण्यासाठी बीएसएफचा महत्वाचा रोल असणार आहे.
ढगे सर, आपल्या सोबतच राहा तुम्ही. एक मोठी अपडेट येते इंडिया गेट संदर्भात, कारण मगाशी इंडिया गेट परिसर जो आहे तो रिकामा करण्यात आलेला होता, ही अपडेट होती आणि आता पुन्हा एकदा तीच अपडेट येते. इंडिया गेट परिसर जो आहे तो आता पूर्णपणे रिकामा करण्यात आला, कारण भारत पाकिस्तान ज्या पद्धतीने तणाव हा प्रत्येक मिनिटागणिक वाढत होता, हल्ले प्रतिहल्ले या बातम्या येऊ लागल्या, तसतसा इंडिया गेट परिसर हा रिकामा करण्यात आला आणि पोलीस अधिकारी तिकडे सूचना देत आहेत, तात्काळ हा परिसर रिकामा करावा असं आवाहन करण्यात आलं. सोमेश कोलगे अधिक अपडेट देतील. सोमेश.
तुम्हाला फक्त अँगल दाखवतो.
आता आपण नवी दिल्लीतील इंडिया गेट या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो इंडिया गेटचा परिसर हा पूर्णपणे रिकामी करण्यात आलाय. जर आपण पाहिलं तर पोलिसांच्या बॅरिकेटिंग्स आहेत आणि बॅरिकेटिंग्सच्या इथे पोलीस कुठल्याही प्रकारे कोणालाही थांबू देत नाहीये. इथे फक्त माध्यमांचे काही प्रतिनिधी उपस्थित आहेत, बाकी सर्व टुरिस्टनी हा असा रात्री भरलेला परिसर असतो, भरगच्च परिसर असतो. रात्रभर इथे खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक असतात. त्या सर्वांना घरी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. इथून सरळ रस्ता जातो तो राष्ट्रपती भवनाच्या दिशेने जातो. आता आपण पाहू शकतो की राष्ट्रपती भवनाच्या रस्त्यावर जिथे राष्ट्रपती भवन आहे त्या राष्ट्रपती भवनाचा घुमट हा लाइटिंग तिथे नेहमी लाईट्स असतात, पण आता सध्या तिथल्या लाईट्सही बंद करण्यात आलेल्या आहेत. इंडिया गेट परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या सुरक्षा दलांची मुख्यालयं आहेत. अनेक सिक्युरिटी हेडक्वार्टर्स इंडिया गेटच्या परिसरामध्ये आहेत आणि त्यामुळे तसा हा संवेदनशील परिसर आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटकही असतात आणि म्हणून आता या इंडिया गेट परिसरातील सर्वांना आपापल्या घरी जाण्यास सांगितलं.
घरी जाण्याच्या सूचना या पोलिसांनी दिलेल्या आहेत. आणि जर आपण पाहिलं तर इथली खूप मोठ्या प्रमाणावर जी रोषणाई असते ती रोषणाई देखील बंद करण्यात आली. आता वाहतुकीसाठी आवश्यक जितक्या लाईट्स आहेत तितक्याच लाईट्स इथे चालू ठेवलेल्या आहेत आणि बाकी फक्त पोलीस इथे उपस्थित आहेत आणि पोलिसांकडून हा संपूर्ण परिसर पूर्णपणे रिकामा केला जातोय. आणि इथून जो सरळ रस्ता जातो राष्ट्रपती भवनापर्यंत, तर राष्ट्रपती भवनाचा घुमटही आज दिसत नाहीये, जो नेहमी रोषणाईनी झळकत असतो. त्यामुळे एक खबरदारीचा उपाय म्हणून आणि कुठल्याही प्रकारची पॅनिक पसरणार नाही, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही, या दोघांची काळजी घेत पोलिसांकडून इंडिया गेट परिसरामध्ये नवी दिल्लीमध्ये, राजधानी दिल्लीचं एक मुख्य ठिकाण आहे, त्या ठिकाणी ही खबरदारी आणि निश्चितच प्रतिकात्मक आणि प्रातिनिधिक अशा स्वरूपाची खबरदारी आहे. दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाचे ऑपरेशन आणि अशा प्रकारे लोकांना पासून सगळं परिसर निर्मनुष्य करण्याच्या प्रक्रिया.
लोकांना पासून सगळं परिसर निर्मनुष्य करण्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. आपण पाहू शकतो की पोलीस सातत्याने गस्त घालतायत, सायरन या संपूर्ण परिसरामध्ये वाजतायत आणि पोलिसांनी प्रत्यक्ष प्रत्येक कानाकोपऱ्यात इंडिया गेटचा पोलिसांची करडी नजर आहे. कुठेही लोकांना थांबू दिलं जात नाहीये आणि त्यासोबतच पोलिसांकडून पूर्णपणे या परिसरामध्ये संपूर्ण परिसर हा नियंत्रणात पोलिसांच्या आणि सुरक्षा यंत्रणांच्या घेण्यात आलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण हे ठिकाण हे तसं आकर्षणाचं केंद्र आहे, दिल्ली भारताचं प्रतिनिधिक प्रमुख ठिकाण आहे आणि त्यासोबतच सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असं हे ठिकाण आहे.
नक्कीच
त्यामुळे इथे पोलिसांच्या गाड्या सातत्याने फिरताना आपण पाहायला बघतोय. अश्विन.
सोमेश, तू आपल्या सोबतच राहा. ही थेट दृश्य आपण जसं आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला दाखवतायत, ज्या पद्धतीने इंडिया गेट परिसर हा आता रिकामा करण्यात आलेला आहे आणि राजधानी दिल्लीतला इंडिया गेट परिसर हा पूर्णपणे रिकामा करण्यात आलेला आहे सध्या ज्या घडामोडी घडतायत त्या पार्श्वभूमीवर.
तर पाकव्याप्त काश्मीरमध्येही भारताने धडक कारवाई केली आहे. या घडीची आणखी एक अपडेट, पाकिस्तानी सैन्याच्या पोस्टवर भारताने जोरदार हल्ले केले आहेत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोठे धडक कारवाई म्हणता येईल, कारण भारताने आता पाकिस्तानच्या सैन्याच्या पोस्टवर हे हल्ले केले. सतीश ढगे सर पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत, निवृत्त लेफ्टनंट कर्नल ढगे सर. एकीकडे राजधानी दिल्लीतला तो इंडिया गेट परिसर रिकामा करणं असेल किंवा इकडे ज्या पद्धतीने आता पाकव्याप्त काश्मीरमध्येही भारताने धडक कारवाई केलेली आहे, एकूणातच प्रत्येक ठिकाणून आता पाकिस्तान जे आहे ते बॅकफूटवरच जाणार आहे इथून पुढे. याचं कारण पीओके मध्ये आता जोरदार कारवाई भारताची किती महत्वाची आहे पीओके मधली ही कारवाई, ढगे सर?
खरं म्हटलं तर पाकिस्तानचा कुठलाच भाग जो आहे तो एक प्रकारे इम्युन राहिला नाही, त्यांचा सुरक्षित राहिला नाही.
हो
आणि पाकिस्तानच्या प्रत्येक भागामधून ज्या प्रकारचे इनपुट्स आपल्याकडे त्या ठिकाणी येत आहेत त्या प्रकारची आपली कारवाई होतीये.
हो
आणि जसं म्हणजे अगोदर सुद्धा जर आठवत असेल तर भारत सरकारनं किंवा आपल्या प्रेस ब्रिफिंगमध्ये सुद्धा लष्कराने जे सांगितलं होतं की ॲट our timing, आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आणि जिथे पाहिजे तिथे आम्ही कारवाई करू, आम्ही घाई गडबड त्या ठिकाणी करणार नाही. एक्झॅक्टली त्याचा मिनिंग काय आहे तो आज आपल्याला कळतोय की आम्ही घाई गडबड केली नाही, सरप्राईज फॅक्टर ठेवला, काही थोडासा वेळ आम्ही घेतला, पण ज्यावेळेस आम्ही कारवाई केली त्यावेळेस एवढी तगडी आमची तयारी होती, एवढी आमची सक्षमता त्या ठिकाणी आहे, एवढं आमचं सामर्थ्य त्या ठिकाणी आहे की पाकिस्तानमधला कुठलाच भाग, पाकिस्तानमधली कुठलीच यंत्रणा, पाकिस्तानमधली कुठलीच संरक्षण व्यवस्था ही आमच्या समोर जी आहे काही तास सुद्धा टिकाव धरू शकत नाहीये. हे मागच्या काही घटनांवरून, मागच्या काही तासांच्या सगळ्या घटनांवरून लक्षात येतंय की कित्येक शहर पाकिस्तानमधली जी आहे त्यांची अवॅक सिस्टम म्हणजे एअर वॉर्निंग सिस्टम जी आहे ती आपण उद्ध्वस्त केलेली आहे, त्या ठिकाणी आपण हल्ले केलेले आहेत. ते काय कमी होतं, कराची बंदर जे आहे त्याचबरोबर इस्लामाबादमध्ये सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर हल्ले नौदलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी याच्यात होत आहेत. आणि आता पाकव्याप्त काश्मीर जो आतापर्यंत जो आहे टच मी not अशा प्रकारचा भाग त्या ठिकाणी होतं की नाही नाही बाबा, पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे आपल्याला कारवाई करता येत नाही, तिथे फार मोठ्या प्रमाणात दहशतवादी आहे, पाकिस्तानी लष्कराचा सपोर्ट आहे. आम्ही विचार केला, इन the sense आमच्या लष्कराने एकदा विचार त्या ठिकाणी केला की काही तासामध्ये काय होऊ शकतं, याचं उत्कृष्ट प्रत्यंतर म्हणजे मागच्या काही तासामध्ये घडणाऱ्या घटना आणि ज्यामध्ये पाकिस्तानमधल्या प्रत्येक भागामध्ये आपण आपला डॉमिनन्स, आपलं लष्कर जे आहे, आपली छाप त्या ठिकाणी सोडतंय.
ढगे सर आपल्या सोबतच राहा, एक आणखी अपडेट येते ती आपण घेऊया आणि मग परत आपण तुमच्याशी संवाद साधणार आहोत. एक मोठी अपडेट या घडीची, पाकिस्तानच्या क्वेटामध्ये बलोच आर्मीकडनं पाकिस्तानी सैनिक निशाण्यावर. त्यामुळे एकीकडे भारतीय सैन्याचा सामना करता करताच नाकात दम आलाय पाकिस्तानच्या आणि आता तिकडे बलोच आर्मी देखील पाकिस्तानला घेरतंय. त्यामुळे पाकिस्तानची चहूबाजूने आता कोंडी झालेली बघायला मिळते. पाकिस्तानच्या क्वेटामधली ही घटना आहे. क्वेटामध्ये पाक सैनिकांवर गोळीबार आणि बॉम्ब हल्ले झाले आहेत अशी ही माहिती समोर येते. त्यामुळे एकीकडे भारतीय सैन्यापासून पळ काढण्याचाच प्रयत्न एक प्रकारे आता पाकिस्तानचा आहे आणि त्याचवेळी क्वेटामध्ये पाकिस्तानी सैन्याचे अनेक कॅम्प हे उद्ध्वस्त झालेले बघायला मिळतात, कारण बलोच आर्मी देखील आता पाकिस्तानी सैनिकांवर आक्रमण करते. संदीप रामदासींकडनं आणखी अपडेट घेऊया. संदीप.
बलोच आर्मीनं ही जी संधी आहे ती साधण्याचा निश्चय केलेला दिसतोय असं आपल्याला मानता येईल अश्विन. कारण ज्या पद्धतीनं पाकिस्तान भारतासोबत च्या प्रतिहल्ल्यांना तोंड देण्यासाठी मध्ये सगळा व्यस्त आहे, अशा वेळी बलोच आर्मीनं सुद्धा त्यांचा जो इतके वर्षाचा राग आहे पाकिस्तानच्याबद्दल, पाकिस्तानने केलेल्या अत्याचारांच्याबद्दल, तो कुठंतरी कॉम्पेन्सेट करायचा त्यांचा हा प्रयत्न आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण पाहिलं आहे की गेली अनेक दशकं बलुचिस्तानची जी लोकं आहेत त्यांच्यावर पाकिस्तान सेनेनं कसा अत्याचार केलेला आहे, किती जुलूम केलेला आहे. त्यामुळं आता हे बलुचिस्तान, मला असं वाटतं की आत्तापर्यंत भारत फक्त असं पाकिस्तानला असं वाटायचं की भारताला चीन आणि पाकिस्ताननं एकाच वेळी जर का समोरून अटॅक केला तर हे जे ज्याला टू प्रोन वॉर असं ज्याला आपण म्हणतो, टू फ्रंट वॉर ज्याला म्हटलं जातं, तर त्यामध्ये भारताची धावपळ होईल अशा पद्धतीचा कयास बांधला जायचा. आता तीच वेळ पाकिस्तानवर आलेली आहे. त्यांच्याकडनं टू प्रोन अटॅक होतोय की थ्री प्रोन होतोय की चहू दिशांनी दाही दिशांनी आकाश पाताळ समुद्रातनं कुठनं हल्ला होतोय आणि तो कुठला हल्ला कसा रोखायचा यामध्ये पाकिस्तानची धावपळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे त्याचाच एक भाग म्हणून बलोच आर्मीसुद्धा पाकिस्तानचा मिळेल तो लचका तोडण्याचा प्रयत्न करताना दिसते असं आपल्याला म्हणता येईल अश्विन.
खरं संदीप, एकीकडे भारतीय सैन्य आणि तिकडे बलोच आर्मी देखील, त्यामुळे पाकिस्तानची पळापळ होते हे तर नक्कीच. गणेश ठाकूर यांच्याकडे जाऊया पुढचे ताजे अपडेट घेण्यासाठी. गणेश.
अश्विन, संदीपने जी माहिती दिली त्यामध्ये थोडंसं मी ॲडिशन करतो. पाकिस्तानी फोर्स फ्रंटियर कॉर्प्स ह्याचा हेडक्वार्टर आहे. यामध्ये आर्म्ड लोकांनी जाऊन तिथं ब्लास्ट आणि गनफायर केलं, ते बलूच आर्मीकडनं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर पाकिस्तानी फोर्सचे कॅप्टन सफर खान चेकपोस्ट टार्गेट झालेला आहे. आणि ज्याला आपण क्वेटा इथं कमरानी रोड जंगली बाग इथला त्यांचा जो पोस्ट आहे तिथं टार्गेट केले गेले, तिथे 2 ब्लास्ट केले गेले आहेत. आणि पाकिस्तानी फोर्सेसच्या पोस्टमध्ये हजारा टाउन म्हणून एक पोस्ट आहे किराणी रोडवरती, तिथं क्वेटा इथे तिथं बलूच आर्मीकडनं टार्गेट केले गेलेलं आहे. आता जसं माझे सहकारी मृत्युंजय आणि इतर माझे कलिग्स माहिती देत होते की वेस्टर्न नेव्हल कमांडकडनं कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात कारवाई केली गेली आहे, तर कराची पोर्टच्या ऑइल हँडलिंग फॅसिलिटीला टार्गेट केलं गेल्याची माहिती मिळते आणि हे खूप मोठं नुकसान आहे जर पाहायला गेलं तर. आणि वेस्टर्न नेव्हल कमांड पूर्णतः तयार होती. आणि जसं आपण काउंटर रिटॅलिएशनचं म्हणत होतो की आपण भारताकडनं पाकिस्तानी पोस्टवर फायर केलं गेलं, आत्ताच एक मोठी अपडेट अशी येते की उरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि एक महिला इंजर्ड आहे. त्यांच्या गाडीला, ज्या गाडीनं कुठे जात होत्या त्या गाडीला पाकिस्तानी शेलनं हिट केलंय आणि मोहरा उरी बारामुला डिस्ट्रिक्टमध्ये येणारी जागा आहे, तिथं ही घटना घडली आहे. म्हणजे सिव्हिलियन्स टार्गेट केले गेले आहेत. 10 वाजल्यापासून पाकिस्तानी आर्मीकडनं पोस्टवरून भारताच्या सिव्हिलियन एरियाजमध्ये टार्गेट केलं गेलं होतं. तिथं आर्टिलरी फायर्स आणि शेलिंग सुरू होती. प्रामुख्यानं उरी, अखनूर, पुंछ, त्याचबरोबर कुपवाडा या इथं मोठ्या प्रमाणात शेलिंग आणि आर्टिलरी फायर केली गेली होती. एक महिला त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे आणि आता आणखी काही मोठ्या प्रमाणात लोक इंजर्ड झाली आहेत. पण भारतीय सेनेनं या सगळ्यांना, म्हणजे जे सीमा भागात राहणारे आपले भारतीय नागरिक आहेत त्या सर्वांना स्कूल्स आणि कॉलेजेस इथं शिफ्ट केलं होतं. म्हणून हेवी शेलिंग आणि हेवी आर्टिलरी फायरमध्ये देखील <clears throat> लोकांना वाचवण्यात भारतीय सेनेला यश मिळालेलं आहे. पण एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या प्रकरणामध्ये, या शेलिंगमध्ये, आर्टिलरी फायरमध्ये. आणि या संदर्भात आता पुढील माहिती घेणार आहे. त्या महिलेचं नाव ही समोर आलेलं आहे. या महिलेचं नाव आहे नरगिस बेगम. नरगिस बेगम यांचे मृत्यू झालेला आहे मोहरा या भागामध्ये. आता मोहरा हा तोच परिसर आहे जिथं 2016 मध्ये सीआरपीएफच्या कॅम्पवरती अतिरेकींनी हल्ला केला होता. म्हणून हे नेहमीच अतिरेकींकडनं हा भाग परिसर इन्फिल्ट्रेट करण्याचा नेहमीच तिथं असतो. त्याचबरोबर तिथं ते घातपातही करतात. आता याशिवाय ज्या भारतानं रिटॅलिएट केलं, कारण सिव्हिलियन्स टार्गेट झाल्यानंतर भारताकडे जे रिटॅलिएशन आलं होतं त्यामध्ये पाकिस्तानी पोस्टला हेवी डॅमेज झालेले आहेत उरी कुपवाडा सेक्टरमध्ये. म्हणून आता अपडेट मिळाली आपल्या तिथल्या लोकांकडनं की थोड्या वेळासाठी तिथं शेलिंग आणि आर्टिलरी थांबली आहे, पण पुन्हा रात्रभर सुरू होऊ शकते. यासाठी तिथल्या प्रशासनानं सर्वांना सुरक्षित जागावर हलवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर आणखी एक मोठी अपडेट डिप्लोमॅटिक चॅनलमधनं येते. अमेरिकेच्या विदेश मंत्र्यांनी पंतप्रधान पाक पीएम सोबत बातचीत केलेली आहे आणि त्यांना एक मेसेज दिलेला आहे.
हो.
ही माहिती समोर येते. त्यासोबतच सौदी अरबचे विदेश मंत्री इस्लामाबादला जात आहेत, कारण ज्या प्रकारे भारतानं सुरुवात केली नाही हे स्पष्ट होताना सर्व संपूर्ण इतर देशांना दिसतंय, त्यानंतरच पाकिस्तानकडनं हे एस्केलेट न व्हावं यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि यामुळं सौदी अरबचे परराष्ट्र मंत्री देखील इस्लामाबादच्या दिशेला जाण्याची माहिती येते. म्हणून पाकिस्तानवर सगळ्या बाजूनं आता हल्ले होत आहेत. भारतानं काउंटर अटॅक तर केलंच आहे, बलूच आर्मी त्यांना टार्गेट करतच आहे, पण जे डिप्लोमॅटिक चॅनल आहे त्या डिप्लोमॅटिक चॅनलमधनं देखील पाकिस्तानवर त्यांनी केलेल्या कृत्यांचा निषेध करत त्यांना हे प्रकरण एस्केलेट न करण्यात यावं याची सक्त ताकीद देण्याचं काम सुरू झालेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.